या कुठं चालली आवरून?
मंदिरात चालले, तुम्हाला यायचंय का?
मला नको, मी सकाळी चालू जाऊन.
आंघोळ नाही केले अजून, नाही अजून सकाळीच जाऊन आले का म्हणते का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आंघोळ नाही केली, कस काय तुम्ही जाऊन आले मंदिरात?
आंघोळ नाही केली पण करायची ना, मग थोड्या वेळाने जाईन मी, येतो जाऊन तो चार वाजता जाईन ना मी.
हा अजून केस
आंघोळ नाही केली आज मी. आज आहे मी सुट्टीवर, कारण की लागलेले माझ्या पायाला थोडीशी जखम झाली.
पाय भाजून आले ते, जखम नाही झाली एवढं सुधारणा चक्कर येऊन पडले होते काय माहिती तिथं, त्याच्यामुळं सालान बिलान घेऊन आलेली.
<laughs> नाही नाही आवर पटकन, नका बंद बंद करू.
अरे पावभाजी पोरीने केली त्या दिव्याने.
कोणी केली? बाळा काय खाते?
बाळ पाणी घ्या. ती म्हणली आई मला मिठाचा तुकडा लावून दे. आणि मिठाचा तुकडा लावून दिला तिला, मिठाला लावून माझी
तुला किती वाजता जायचं मम्मी? आता दीड वाजत आलाय.
हे काय लगे आता निघालीस मी.
पहा मित्रांनो, इथं फोड आलेला आहे, गरम राख उडली माझ्या पायावर कारखान्यामध्ये, त्यामुळं आता दोन दिवस सुट्टीवर आहे. पियाचे काय आता चाललाय हो मेकअप,
जायचंय मंदिरात, फोटोशूट करायचे.
मजा आहे मग तू इथं आज.
तुम्हाला यायचंय का नाही पण? होय, कानातले घालू का गो? पिल्लू काळे कलरचे हो, घालू का?
कानातली बघ तुला कोणते आवडते तर कायला घालते नाही तर काळी ते काळी, तू पण कानातली काळी.
असं नका म्हणून हो, घालून बघितलं ना तर लय भारी वाटत पाहिजे तुम्ही.
मग बघ बरं
थांबा दाखवते.
काय असं कधीच नावात मस्त नटते तू. किती मेकअपचं सामान आहे बघा हिच्याकडं.
दररोज दररोज थोडी नसणार.
माझ्याकडं तर काही नाही लावलं पावडर तोंडाला, मी थोडंफार कधी नाही लावलं, चाललो आपलं.
तुम्ही छान दिसतात हो, म्हणून तुम्हाला काय मेकअपची गरज.
आणि तो छान नाही आहे काय? तो पण आहे ना, पण तो काय काळी.
मग असले तर असले का बघा ना, का हे घालू?
<laughs> चांगले आहेत ना, तुला कोणते आवडते?
मला हे आवडते बरं का, हे छान आहे. यायच्या वेळेस मी हेच घालून आणते.
एक काम कर ना मग, कानातलेच नको घालू, तसं भारी दिसते ना.
कानातलेच नको घालू, तसं नसतं, मेकअप सगळा पाहिजे.
नाही जर घातले कानातले तर काही अडचण येईल, काही नाही वाटत.
मग कसं काय चांगलं नाही दिसणार.
काय म्हणते मम्मी, कुठं जायचं? भूर जायचं? चालले का?
द्या आम्हाला मोबाईल, चला.
कोण कोण चाललं? नाही
आम्ही एकटंच चाललो दोघी जणी.
बाळा चालले का? बाळा तू चालली बाप्पाला भूर चालली? कोण कोण चाललोय?
चल मावे.
दादा नक घेऊन रे तिला.
<laughs> आला का व्हिडिओ?
ये पटकन मग. मोबाईल काय लागत तुला?
चला ना तुम्ही, चला ना, आंघोळ करूच तर थांबतो ना.
मला नाही यायची. नाही नाही दाग्या जाय ना तू.
दाग्या सूरज आहे त्यांचं नाव.
हा मग दाग्या पण आहे.
हा दाखवायचा.
आता पिया ब्लॉग बनणार आहे. पिया मोबाईल घेऊन चाललेली आहे.
दर्शनाला तुम्ही पण या म्हणायचं कधी कधी इकडून.
दर्शनाला तुम्ही पण या. ही आमची महादेवाची पिंड आहे.
बाळ पाहू कसं आलं दर्शन करू राहिले.
आमचं बाळ दर्शन कर माऊ, दर्शन दर्शन कर.
हलू नका कॅमेरा.
मित्रांनो बघा दर्शन करते आमची माऊ. इकडं बघा हे बी मंदिर आहे, इथं तुळशीचं आहे. परत इथं हे लावतात बघा
इकडं बघ,
माऊ
चला इकडे ये ना.
पिंड. परत बघा इथं चिखल झालाय लय घाण.
चिखलं चुकलं नका दाखवू ना.
इकडं बी महादेव
अहो दाखव ना. चल बाळा
आमचं बाळ.
चला.
मित्रांनो पाया पडायला तिथं अगरबत्ती लावलेली.
पाय पडायला
काय लावली ती अगरबत्ती पण तुम्ही?
लावली नाही त्याच्यात ठेवून दिली ती पेटन.
इथं लावा ना, इथं आहे ना. इथं घंटा वाजवू आपण. टंग.
असं वाजावं लागत असं
तसंच माझ्याकडे असंच असतं.
दिवस सुद्धा विसरून
हे आमचं कासव आहे देवाचं. मग पाया पड, चप्पल काढ.
राहू दे, चपलीने काय नव्हतं आहे ना बाळ. त्या बघ कशी पाय पडू
हम्म आमच्या मामी इथं
पाय पडायले.
पाय पाया पडायला तुम्ही मित्रांनो. इथं बी देव आहे एक.
काय
देव आहे ना, महादेव आहे ना, कळत नाही का तुम्हाला?
बाळाचा
चल बा. इकडं बी कोण आहे?
गणपती
गणपती तिथं दिवा आहे इथं गणपतीचा. परत आम्ही वरती गेलतो महादेवाच्या वरती, फुल दिवे लावले काल परवा दिवशी.
कधी? काल त्या दिवशी
फुल त्याला नाही इथं दिदी. इकडं बी गणपतीचे गणपती. परत इथं आत घंटी इथं. मित्रांनो भारी भारी बघा वरती घंटा आहे.
जुन्या काळातलं मंदिर.
जुन्या काळातलं मंदिर आहे. इथे सगळे देवच सगळे ते लागते ते आहेत तुम्हाला. बघा इथं तर अख्खं हेच लाईनीत लागलेले देवच सगळे. इथून आत जायचं. मित्रांनो दिदी भेटी आहे.
थांबते आजी बोलते. सूरज बंद कर थोडं. कसं हो खाली जाऊ.
जा ना राहणार अगं इथं बी आहे आगा.
गाड्या येतात सकाळी.
मित्रांनो
घे.
मित्रांनो कसं इथं हो हां या वरती या वरती या. मित्रांनो इकडून भस्म लावूया. धर मावे, चला इकडून
तिकडून
धर माऊ तुला माऊ धर
वल्ल वल्ल असलं
धर मावे
बाहेर जा, बाहेर जा. ते दरवाजात लावून
इथं भस्म दा.
बाहेर. चला.
माझी गेम पण राहिली फ्री फायर खेळायची त्याच्यात गडबडीत. परत आता फोटो काढायचे. ही मनी माऊ इदालचीच आहे, हे बघा ही मनी माऊ आली. हे बघ इथं बघ, हे बघ हे बघ
इकडं अशी जागा आहे बसायला दाखव.
इकडं अशी जागा इथं जुन्या काळातली खुर्च्या तिथं लय मोठ्या. इथं त्या दिवशी माकडं आलते, इथं खात होते पाला बिला त्या दिवशी. इथं बाकडं बसायला. परत तिथून तुम्हाला दाखवतो तिकडं हे ये रे तिकडं ती देवाची आंघोळ केलेली घातलेली आहे. इथं पाणी, तिथं मोटर बिटर सगळं लावलेलं आहे. इकडून अख्खी कोण दिवे लावले होते आम्ही मागच्या वेळेस, ह्या वेळेस बी लावले होते, मागच्या वेळेस बी लावले होते. इथं विहीर आहे बघा, हे देवाने आंघोळ केलेलं पाणी. इथं मोटर आहे ती देवाची. इथून दिसतं लय मोठं मंदिर आहे. वरती गेल्यावर तर लय छान छान दिसतं.
इकडं काय दाखवा.
ही विहीर आहे इथंच,
मी पाहिलीच नव्हती.
ती विहीर आहे, ती देवाची आंघोळ केलेली. इथं पोपट बसते त्या लिंबावर. बरं तिथं ते हे ब- हे लावलं होतं तिथं
हिला बघा, हिला बघा, वायर चालू आहे काही.
ते पाणी तिथं. मावे तू जेवण केलं का?
मोकडं येते लगेच. चला तुळस आली.
मित्रांनो तुळस आलेली इथं बघा मित्रांनो, कुठे गेली ती तुळस मित्रांनो. मित्रांनो दिदी बघा कशी चालती.
धरा आता तुम्ही.
प्रसाद घ्या खायला बस.
करा आता.
तुझ्या इथं नवीन स्टाईल बघितली मी मॅगी बनायची तुम्ही.
कशी उकळून आहे?
हम्म?
मग उकळून मॅगी कशी बनेल तुम्हाला कशी माहिती?
मी डायरेक्ट पाणी गरम केलं की मॅगी सोडत असतो आणि मसाला टाकत असतो.
मी वेगळी करणार आहे ना.
भारी करणार आहे.
मग टमाटर, मिरच्या, कांदा, लसूण
मी डायरेक्ट पाणी उकळीलं का वरून टाकून द्यायची, मसाला टाकायचा.
ते साधे करतात. मग तुम्ही
ही चांगली आहे काय?
ही मॅगी बघा आता खाऊन तुम्ही कशी.
चार्जिंग दोन टक्के भाऊ, लाईट कमून आहे ना काय माहिती. हा
नुसतं बोट चाटत राहता.
कधी येईन लाईट, तुला काय वाटतं?
हम्म?
मित्रांनो आमच्या इथं काय लाईट नाही आहे सकाळपासून,
हा ना हो, लाईटीने लय अवघड, लाईटीमुळे अवघड झालेलं.
काम चालू आहे लाईटीचं, काम चालू असल्यामुळं काहीतरी
पाय बरा का हो तुमचा?
बरंच म्हणायचं आता.
कोण दुखत दुखू राहिला?
हम्म? मग थोडं थोडं दुखतो, लय नाही दुखत.